न्याय आणि हक्कासाठी जमलेले सर्व बंधू भगिनी, समाज बांधव आणि या बैठकीचे आयोजन केलं असं ज्यांचा वाढदिवस असताना सुद्धा, म्हणजे आनंदाचा दिवस असताना सुद्धा दुःखाच्या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका घेणारे आमचे मनोज दादा जरांगे पाटील. दादा, मला एकच सांगायचं आहे की आमच्या ज्ञानेश्वर ताईला एक आशेचा किरण म्हणून तुम्हाला तिने विनंती केली आणि जसं दादांचा पाय ज्ञानेश्वर ताईच्या घरात पडला न्याय देण्यासाठी, तिथून अनंत असे आशेचे किरण निघाले आणि मुंबईपर्यंत गेले. त्या किरणाच्या माध्यमातून मुंबईमध्ये काल वर्षावर बैठक झाली आणि दादा मी तुम्हाला सांगतो, त्या बैठकीला मी पण होतो. जे जे कुटुंबाने मागणी केली, पण पंकज कुमार प्रमुख प्रमुख, साबळे साबळे, सपकाळ सपकाळ, जे जे मागण्या मागितल्या त्या मागण्या काल मागणी करून SIT स्थापना करून त्याची ऑर्डर ताईंना दाखवण्यात आली आणि हे सगळं घडलं फक्त दादांना न्याय देण्याच्या भूमिकेमुळे. आज मी सांगतो तुम्हाला, हे आज दादांनी ज्या प्रकरणात हे केलं ते दादा एवढे प्रकरण आहेत, या परळीमध्ये 14 15 मर्डर झालेले आहेत. हे सर्व प्रकरण तुमच्याकडे येणार आहेत आणि तुम्हाला प्रत्येक प्रकरणात न्याय देण्यासाठी तुम्हाला उभा टाकावं लागेल अशी मी तुम्हाला विनंती करतो. आज तुमचा वाढदिवस झाला आहे आणि वाढदिवसाची मागणी एकच या जिल्ह्याची, या जिल्ह्याला शांत जगू देण्यासाठी, माणसांना सगळं समाधान लावण्यासाठी तुम्हाला न्यायासाठी तुम्ही उभा टाकलात. पण यापुढे मी जे जे जेव्हा न्याय होईल, अन्याय होईल, त्यासाठी न्यायासाठी तुम्ही खंबीरपणे उभा टाका आणि या जिल्ह्याला एकदाच शांत आणि समाधानी करा, तरच या जिल्ह्यातले लोक सुख समाधानी जगतील. नाही तर उद्या आज ह्यांचा झाला, काल त्यांचा झाला, कुणी जात्यात आहे तर कुणी सुपात आहे, कधी कुणावर आमच्यावर कधी वेळ येईल काही सांगता येत नाही. ह्यांचं म्हणजे ते काय गुंडगिरीचं जाळ एवढं पसरलेलं आहे, हे कधीही कुणाला मारू शकतात, कुणाचेही नाव घेऊ शकतात, कुणालाही आरोप करू शकतात, कुणालाही अटक करू शकतात. पोलिसांचा सहारा घेऊन लोकांना दाबण्याचं काम आतापर्यंत या राज्यकर्त्यांनी केलंय आणि हे सर्व घटना घडल्या. तपास थांबिला, बंगल्यावर तपास थांबिला, ते थांबलेला तपास झाला तुम्ही चालू केला. ज्या बंगल्यावर तपास थांबला होता ते तपास पुन्हा चालू करण्याचं काम दादांनी केलं, हे मला तुम्हाला सांगायचं. आणि काल जोरदार तपास सुरू झालेला आहे. आणि आता दादा मी तुम्हाला सांगतो की आपली बैठक होईपर्यंत आरोपी सुद्धा अटक झाले असं न्यूज तुमच्याकडून येऊ शकते.
एवढा जोरात तपास चालू झालेला आहे. पण मी तुम्हाला सांगतो दादा, तुम्ही जर हे न्याय द्यायची भूमिका नसती घेतली तर आज ह्या प्रकरणात SIT लागली नसती, ज्ञानेश्वरताईला न्याय मिळत नसता किंवा न्यायाची आशाची किरण जी निघालती दिसली होती ती दिसली नव्हती. दादा, मी पुन्हा सांगतो, तुमच्याकडे जे ज्ञानेश्वरताईंना आशाच्या किरणाने बघितलं त्याचे अनेक किरण झाले आणि त्या अनेक किरणाच्या माध्यमातून आज तपास सुरू झाला आणि न्याय मिळण्याची आशा कुठेतरी त्या कुटुंबाला लागलेली आहे. आणि या जिल्ह्याच्या प्रत्येक माणसाला आता वाटतं की आता मी जगू शकतो, आता मला कोणी मारणार नाही, आता मला कोणी जेलमध्ये खोट्या केसमध्ये घालणार नाही, असं प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या व्यक्तीला वाटतंय. आपला बीड जिल्हा एकदम सुखी राहावं यासाठी दादा तुम्हाला न्याय कायम न्यायासाठी लढावं लागेल हीच तुम्हाला विनंती करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.